आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका स्वतंत्र होण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका स्वतंत्र होणार आहेत. त्यामुळे दोन्ही निवडणुका एकत्र होण्याच्या चर्चेवर पडदा पडला आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र होणार असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात सुरू होती. त्यामुळे कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींमध्ये संभ्रम संपावा अशी विनंती राज्यातील भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केली होती. भाजप अध्यक्ष अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी अचानक निर्णय जाहीर करतील अशी राज्यातील नेत्यांमध्ये भीती होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी विधानसभा लोकसभा निवडणुका स्वतंत्र होणार असल्याचे संकेत दिले आहेत.